देशाचं राष्ट्रगीत जनगण मन नाही तर वंदे मातरम पाहिजे, रामगिरी महाराज यांचे वक्तव्य. देशाचं राष्ट्रगीत जनगण मन नाही तर वंदे मातरम पाहिजे असं वक्तव्य महंत रामगिरी महाराज यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. रामगिरी महाराज हे सतत आपल्या वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे मुस्लिम समाज त्यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झाला होता. अशातच आता त्यांनी राष्ट्रगीतासंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अयोध्या चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी रामगिरी महाराज आले होते आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं. ते म्हणाले, प्रत्येक चित्रपटाच्या सुरुवातीपूर्वी राष्ट्रगीत वाजवलं जातं, तसं इथेही वाजवलं गेलं. मात्र हे गीत रवींद्र टागोर यांनी 1911 साली कोलकाता येथे जॉर्ज पंचम यांच्यासमोर गायलं आहे. ते राष्ट्राला संबोधून गायलं नव्हतं, तर ते जॉर्ज पंचम यांची स्तुती करण्यासाठी गायलं होतं. त्यामुळे हे गीत राष्ट्राला समर्पित नाही. त्यामुळे वंदे मातरम हेच खऱ्या अर्थानं आपलं राष्ट्रगीत आहे. तसंच ते पुढे म्हणाले, कदाचित माझ्या शब्दावर लोक आक्षेप घेतील, मात्र जॉर्ज पंचम यांची स्तुती करण्यासाठी टागोर यांनी हे गीत गायलं आहे. या गीतातून त्यांनी पंचम यांना तुम्ही भारताचे भाग्यविधाता आहात असं म्हटलं आहे. रवींद्रनाथ टागोर यांचं शिक्षण क्षेत्रात मोठं कार्य आहे, पण सध्या ज्याप्रमाणे शिक्षण संस्था चालवणाऱ्या लोकांना राजकीय लोकांशी समतोल राखावा लागतो, ब्रिटिश काळातही शिक्षण संस्था चालवणाऱ्यांना ब्रिटिशांना धरून चालावं लागत होतं. म्हणून टागोर ब्रिटिशांची स्तुती केली आणि त्यामुळेच त्यांना नोबेल पुरस्कारही मिळाला, असंही रामगिरी महाराज यांनी म्हटलं आहे. दरम्यान त्यांनी आपणाला चुकीचा इतिहास शिकवला असल्याचं वक्तव्य यावेळी केलं आहे.
1911मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्त्याला गायलं. 1911मध्ये देश स्वतंत्र नव्हता. रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायलं? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. पुढं भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल. म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून जी रामराज्याची संकल्पना मांडलेली आहे ती समाजापर्यंत पोहोचावी, तरुणांपर्यंत पोहोचावी आणि हा आदर्श प्रत्येकाच्या हृदयामध्ये दृढ व्हावा, हा उद्देश जो आहे हा सफल होण्याकरता सर्व तरुणांनी निश्चित या चित्रपटाला पाहावं.
सर, लॉन्चिंग तर चांगलं थाटात झालं आहे तुमच्या आशीर्वादाने, पण तुमचं नाव म्हटलं की कुठेतरी वाद उभा राहतो, राष्ट्रगीताचा अपमान झाल्यासारखा आहे भावना.
बर.
याच्यावर थोडं हे करावं, कारण की ही योग्य वेळ होती का राष्ट्रगीताचा अपमान करण्याची?
नाही, विषय आहे मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान मानित असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज, देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमागचा.
मंदिर पाडून मस्जिद बनू नये हा संदेश का का दिला?
हा संदेश असा आहे की कोणत्याही मस्जिद असेल, चर्च असेल, कोणालाही आपला विरोध नाही, परंतु मंदिर पाडून जर कोणी मस्जिद करीत असेल तर हे दुर्दैव आहे, हे दुःखद आहे आणि हे घडू नये याकरता अशा प्रकारचं आम्ही बोललो.
Bureau report, SBN Marathi.